नमस्कार. शहादा शहरातील अवैध कॅफे सेंटरवर पोलिसांचा छापा. अवैध कॅफेंमध्ये आढळून आल्या प्रायव्हेट खोल्या. शहरात कॅफे संस्कृती बोकाळली. अल्पवयीन मुले मुली, तरुण तरुणींसाठी कॅफे बनले मीटिंग अड्डे. कॅफेत असलेल्या व्यवस्था पाहून पोलीसही चक्रावले. कॅफेमध्ये प्रायव्हेट खोल्यांचे काय काम, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. शहादा शहरात सुरुवातीला एका कॅफेने सुरुवात झाली. त्यानंतर हळूहळू शहरात मोठ्या प्रमाणावर कॅफेंची संख्या वाढत गेली. कॅफेला मिळालेला प्रतिसाद पाहता कानाकोपऱ्यांमध्ये कॅफे काढण्याचे काम सुरू झाले. या अवैध कॅफेंमध्ये कशाप्रकारे खोल्या व प्रायव्हेट रूम्स तयार करण्यात आल्या आहेत, या संदर्भात उपनिरीक्षक मुनेश मराठे यांनी केलेल्या कारवाईत सर्व धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. प्रसारमाध्यमांनी या बाबीकडे लक्ष वेधताच पोलिसांनी तात्काळ कारवाईचा बडगा उगारला खरा, परंतु या कॅफे संस्कृतीमुळे तरुण तरुणी, अल्पवयीन मुले मुली यांच्यावरती वाईट संस्कार होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे यांनी केलेल्या कारवाईत त्यांनी ज्या प्रकारे कॅफेमधील व्यवस्था पाहिली, त्यातून तेही चक्रावले. कॅफेमध्ये मुलांसाठी प्रायव्हेट व सिक्रेट रूम्स असल्याचे आढळून आले. त्यामुळे पालकांनी आता सतर्क होण्याची गरज आहे. आपले पाल्य कुठे जात आहेत व ते काय करत आहेत याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आधुनिकतेच्या नावाखाली तरुण तरुणी, मुलामुलींना आकर्षित करीत कॅफेवाल्यांनी आधुनिकतेच्या नावाखाली मुलामुलींना आकर्षित करीत कॅफे संस्कृती बोकाडत असून यात भारतीय संस्कृती कुठेतरी विलोप पावल्याचे चित्र दिसून येत आहे. अवैध, विनापरवाना व नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कॅफेंवरती पोलीस प्रशासनाने करडी नजर ठेवणे गरजेचे असून केवळ नोटिसा देऊन भागणार नसल्याचे नागरिकांचे मत आहे. कारण यातून अल्पवयीन मुलं मुली, तरुण तरुणींमध्ये संस्काराचा अभाव निर्माण होताना दिसत आहे. असे असले तरी अवैध कॅफे चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. K ten news network, Shahada.